दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक महेश लांडगे हे सध्या पंढरपूर मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर आहेत आणि आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या समर्थकांनी त्यांची भेट घेतली आणि प्रशांत परिचारक यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजपची उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. याबाबतचं निवेदनही त्यांनी सुपूर्द केलेलं आहे. विक्रम शिरसट, प्रशांत भैया देशमुख यासह माऊली हळणवर व अन्य बरेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते आणि त्यांनी हे निवेदन दिलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे की प्रशांत परिचारक यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीची उमेदवारी देण्यात यावी. 2014 आणि 2019 या दोन निवडणुकांमध्ये परिचारक यांनी भाजपच्या तिकिटावर किंवा भाजपकडून निवडणुका लढवलेल्या आहेत. याचबरोबर त्यांची ताकदही या मतदारसंघात आहे. जवळपास पांडुरंग परिवाराचे 80,000 मतं या मतदारसंघात असल्याचा दावा त्यांनी केला आहे. 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये परिचारक यांना वातावरण अत्यंत अनुकूल होतं, मात्र पक्षानं सांगितल्यानंतर, आदेश दिल्यानंतर त्यांनी आमदार समाधान आवताडे यांचा प्रचार केला आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा 4,000 मतांचं मताधिक्य देऊन आवताडे यांचा विजय सुकर केल्याचं या निवेदनात म्हटलेलं आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक यांना भाजपनं उमेदवारी द्यावी अशी मागणी या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. दरम्यान राज्यपाल नियुक्त आमदारकी करता सुद्धा परिचारक गट आग्रही आहे. याचबरोबर ते अन्य पक्षही त्यांच्या पाठीमागे आहेत की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून परिचारकांनी त्यांच्या तिकिटावरून निवडणूक लढावी आणि याबाबतच्या चर्चा सध्या मतदारसंघात खूप रंगत आहेत. अगदी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंही नाव घेतलं जातं की परिचारकांकरता हा पक्ष अनुकूल आहे. अशा परिस्थितीमध्ये परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये मागील 2-3 वर्षापासून सत्ता संघर्ष सुरू आहे आणि आता या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे आणि भाजप किंवा कोणताही पक्ष हा विद्यमान आमदारांना तिकीट देतो आणि अशा वेळी आता परिचारक गटाने प्रशांत परिचारक यांना पंढरपूर मतदारसंघात उमेदवारीची मागणी केलेली आहे. मागील 4 दिवसापूर्वी बोलताना परिचारक यांनी मंगळवेढ्यात सुतोवाच केलं होतं की येत्या पुढील 4 दिवसामध्ये आपण आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. आता पदाधिकाऱ्यांनी त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. दुसरीकडं काही दिवसापूर्वीच माढा विधानसभा मतदारसंघात जे परिचारक समर्थक आहेत 42 गावांमधले, त्यांनी सुद्धा बैठक घेतली होती आणि उमेश परिचारक यांनी पंढरपूर माढा विधानसभा मतदारसंघ लढवावा अशी आग्रहाची मागणी त्यांनी केली होती. त्या मतदारसंघात सुद्धा आपली 1 लाखाहून अधिक मत आहेत असा दावा परिचारक समर्थकांनी केला होता. तर आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावर त्यांनी दावा सांगितलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.